हां,
मला थोडं दुःख.
हे बघा इकडे.
हा बघा मॅडम.
थोडासा.
प्रकारे संपन्न त्रेतायुगील पूर कृपा घन वर्षयावर श्री हरीचा संदेश
येऊ द्या.
हम्म, आता हा पण छान झालाय.
हा, आता हे असं करू, हे उत्तम आहे.
हा, हे मस्त आहे.
एकमेकाला टच नाही करायचं.
हात खाली कधी करायचा ते. हे सगळ्यांनी हा चांगला फोटो काढा, बारीक बारीक दिसा हवा असं फोटो काढा.
इकडे बघा समोर.
नमस्कार, मी दीपा. प्रथमेशच्या केळवणाचे ब्लॉग तुम्ही बघितलेच असतालच. तर आता लगीन घाई चालू झालेली असा, तर लग्नाचा दिवस जवळ येतात तसे आमचे शॉपिंगचे पण तयारी चालू झाली. आम्ही दुकानामध्ये नऊवारीचं थीम असल्यामुळे नऊवारी साडी घेऊन गेलेलो. मी ना आधी घेऊन जाणार आहे आणि मग मला नेसवायला समजा नाही तर किती दिवसामध्ये तुमच्याकडे शूज?
आठ दिवस, आठ दहा दिवस.
मला
निळा काहीतरी घेतलंस तू.
ही कुठल्या पद्धतीची आहे?
पेशवे.
ही पेशवाई. डोंबिवली ईस्टमध्ये आमंत्रण या दुकानात आम्ही गेलो आणि त्यांच्याकडे नऊवारीच्या खूप व्हरायटी होत्या. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जाऊ शकता. आणि इकडे आम्ही दोन साड्या निवडल्या, तर कुठल्या निवडल्या आहेत त्या तुम्हाला आम्ही नेसल्यानंतरच समजेल. तर त्याचा ब्लॉग येणार तेव्हा तुम्हाला दिसतीलच. लग्न आलं म्हणजे ब्युटिशियनकडे जाणं आलं, तर मी एस मॅडमलाच घरी बोलवलेलं. त्यांनी पॅ मॅनिक्युअर पेडिक्युअर करून घेतलं. रिशिताची मालवणची मैत्रीण, ती आता इथे डोंबिवलीत राहते आणि प्रोफेशनल ब्युटिशियन आहे. सिमरनने आमच्या दोघींचं एकदम रिलॅक्सिंग असं फेशियल करून दिलं. दुसऱ्या दिवशी आम्ही डोंबिवलीवरून ठाण्याला लग्नघरात गेलो. तर सकाळपासूनच आमची सगळी डेकोरेशनची तयारी चालू होती. इकडे मिताली आणि अनुष्का डेकोरेशन्स करत होते आणि मी बाहेर रांगोळी काढत होते.
घरात या अशा पाच पूजा परंतु गजानन सकला घेऊन अवलंबला.
लग्नाची सुरुवात गणेशपूजनाने होते, त्याच्यानंतर घाणा भरणे, या सगळ्या गोष्टी चालू एकामागोमाग एक चालू केल्या आणि आपण डेकोरेशन पण आम्ही सगळ्यांनी मिळून नंतर कंप्लीट केलं. तर तुम्हाला कसं वाटतं डेकोरेशन ते बघ. रिशिता इकडे थोडी फुलांची आरास जे काय राहिलेलं थोडंसं होतं तर ते रिशिता कंप्लीट करत बसलेली.
एक एक विधी पुढे जात होतो तसे आमचे रील बनवण्याची पण आमची घाई चाललेली आणि सगळं आनंद आम्ही त्याच्यातले केलो.
येऊ द्या. तसंच तसं राहा.
मी आज जाणार आहे.
थांबा थांबा, सावकाश सावकाश.
वर्षा म्हण काय ते आम्ही तुमच्या हातात.
बापरे, चांगली कुठ.
हा, आता हे असं करू, हे उत्तम आहे.
हा हे मस्त आहे.
एकमेकाला टच नाही करायचं.
हात खाली कधी करायचा ते दिसत नाही. कोणत्या गाण्यावर आम्ही हे रील केलं हे बघायचं असलं तर तुम्हाला लिंक मी पुढे देते.
टच नाही होणार.
बघायचं ह्याच्यात कोणी कधी हात खाली करायचा हेच.
थोडं सोडा.
हे बघ, आपलं असं असं दिसायला.
तुम्ही मध्ये या.
लागल्या बाबा डोक्याला मुंडावळ्या आता.
सवाष्ण भोजन असल्यामुळे सर्व सवाष्ण येऊन बसलेल्या होत्या.
सुभद्रा बहिणी.
ही रील कोणती असेल तुम्ही ओळखलं असतलच, पण तरी पण मी लिंक पुढे टाकते.
काकी पाहिलं.
काकी चेक कर.
तळीत किती जमले रेकॉर्ड करून ठेवते.
मागे मागे ए मागे
त्यांची आयडिया त्यामुळे कमिशन.
दिलेत नाही.
बापरे, एकाच गालाला जास्त.
बघू ऋषिता.
काय करताय? लगेच हात धुतला, हळद आहे ती.
आता ती लग्नापर्यंत काढायची नाही हाताची.
मग त्या जरा जवळ उभ्या, चौघीने हात लावा त्याच्या गालावर मस्त.
चोळा रगडा लागतं का?
हा, तुम्ही दोघी खाली बसा. थांबा, तसंच जरा मस्त स्माईल करा जरा एकदा. इकडे बघा सगळ्यांनी, या कॅमेऱ्यात बघा.
बस कर. अरे देवा.
अगं एक हळद दे त्याच्याकडे लाव.
कॅमेऱ्यात बघा.
ते हळद.
इकडे आमचा हळदीचा कार्यक्रम चालू, बहिणी सगळे हळद लावतात, तर इकडे एक माकड घरात घुसला, पण मी रेकॉर्ड करायच्या आधीच तो पळून गेलो. ए सगळ्यांनी आज चांगला फोटो काढा, बारीक बारीक दिसा गं असं फोटो काढा. पोट दिसत पोट दिसत नाही आमचा.
म्हणून तर हसायला सांगितलं.
बरं पोट आत घेऊन सांगा.
हळद, केळवण, सवाष्ण जेवण झाल्यानंतर मेहंदीचा कार्यक्रम होता. मध्ये बांगडी भरण्याचा पण कार्यक्रम झालेला होता. तर पहिल्यांदा बाकीचे बऱ्याच जणींनी मेहंदी काढून घेतली.
मला जेवली.
मेहंदी सगळ्यांची झाल्यानंतर आम्ही रील काढायचं काही सोडलं नाही. आणि याच्यावरती पण कुठलं गाणं असेल ना तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. आणि शेवटी मी लिंक तर हे करते, टाकतेच तुम्हाला, ती ब जरूर बघा.
आणि मला कोणीतरी चहा द्या ना.
तू आता रात्रीच झोप. चहा.
मला कपड्यात कांदा आहे.
दिवसभराचे सगळे प्रोग्राम झाल्यानंतर डान्स कुठले करायचे याचे आमचे विचार विनिमय चालू होतो. आणि कोणी कोणी कुठले कुठले डान्स बसवले आहेत तर ते आम्ही जे बसवलेले डान्स आहेत ते लग्नाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही जरूर बघाच.